नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मनाला शांत करणारे 10 सोपे उपाय. आपल्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की त्यामुळे आपली मनस्थिती ही खराब होते. आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी काही अवघड निर्णय हे आपल्याला घ्यावे लागतात. तर अशा वेळी आपल्या मनाची अवस्था खूपच बिकट होते, मन अस्वस्थ होतं. अशा अस्वस्थ मनाला थाऱ्यावर आणण्यासाठी आणि मनाला शांत ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 1. कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणं ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. कोणतीही परिस्थिती असली तरीसुद्धा आरडाओरड न करता शांतपणे विचार करून निर्णय घेण्याची आणि अडचणी सोडवण्याची आपल्याला सवय लागली पाहिजे. 2. प्रत्येक गोष्टींवर आपलं नियंत्रण असलंच पाहिजे असं नाही, कारण की ज्यावेळी कोणत्याही गोष्टीवर आपलं नियंत्रण नसतं अशा वेळी घडणाऱ्या घटनेमध्ये पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण बदलू शकतो, त्यातच आपलं हित असतं. ज्या गोष्टींवर आपलं नियंत्रण नाही आणि आपण काही करू शकत नाही त्यावेळेस अशा गोष्टींचा विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. तिसरा उपाय म्हणजे आपल्या मनाची ताकद हीच आपली खरी ताकद असते. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर नेहमी इतरांपेक्षा वेगळा विचार हा केलाच पाहिजे. मानसिक ताणतणावांना तुम्ही कसे सामोरे जाता, आयुष्यातील अडचणी तुम्ही कशा सोडवता यावरून तुमच्या मनाची ताकद कळते आणि तुम्ही आनंदी देखील राहू शकता. 4. नेहमी पॉझिटिव्ह राहा. आयुष्य म्हटलं की अडचणी येणारच आणि वाईट घटना घडणारच. अशा वेळी आपण सकारात्मक म्हणजेच पॉझिटिव्ह विचार करून वाईट गोष्टींमधून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पॉझिटिव्ह विचार म्हणजे वाईट विचारांकडे दुर्लक्ष करा असा होत नाही, तर वाईट गोष्टींचा विचार स्वीकार करून त्याच्यामधून बाहेर पडणं असा त्याचा अर्थ होतो. 5. भविष्यकाळ चांगला पाहिजे असेल तर जुन्या गोष्टींमध्ये अजिबात अडकवून राहू नका. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्या मनाविरुद्ध एखादी घटना घडली की आपण स्वतःला त्रास करून घेतो, आदळआपट करतो, मोठमोठ्याने आरडाओरडा करतो आणि त्याचा मनस्ताप देखील करून घेतो. तुम्ही असं करत असाल तर पुढच्या वेळी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की पुन्हा मनाविरुद्ध काही घटना घडली तर आधी केलं त्याप्रमाणे करायचं नाही. जर नवीन पद्धतीने विचार करा, म्हणजे येणारा काळ आपल्याला अडचणीचा वाटणार नाही किंवा ठरणार नाही आणि आपलं मन देखील शांत राहील.
आता 6वा उपाय कोणता? प्रत्येक वेळी विचार करताना आपण खूप नशीबवान आहोत असाच विचार केला पाहिजे, कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरी अशा अवघड परिस्थितीमध्ये चांगलाच विचार करता आला पाहिजे किंवा केला पाहिजे. रात्रंदिवस विचार करताना एकच विचार करा की मी या परिस्थितीतून बाहेर पडणारच आणि तुम्ही खरोखरच नशिबाने या गोष्टींमधून बाहेर पडाल. 7. तुमचं ध्येय बदलू नका. आपण ज्या कामाची सुरुवात केली आहे ते काम जर आपल्या हातून पूर्ण झालं नाही तर कामामध्ये काही चूक झाली तर घाबरून जाऊ नका. काय चुका झाल्या आहेत त्याचा विचार करा आणि ते काम आणखीन चांगल्या पद्धतीने कसं पूर्ण करता येईल याकडे लक्ष द्या, त्यासाठी प्रयत्न करा. पण आपल्या ध्येयापासून कधीही मागे हटू नका किंवा मागे फिरू नका. 8. यश मिळणारच. कोणतेही चांगले बदल घडवण्यासाठी आपल्याला काही वेळ जाऊ द्यावा लागतो. त्यामुळे आपण जर संयमाने सगळी कामे पूर्ण करत राहिलो आणि प्रत्येक काम मार्गी लावत राहिलो तर यश हे नक्कीच म्हणजेच हमखास मिळणार. 9. आयुष्यामध्ये यशामुळे कधीही हुरळून जाऊ नका आणि अपयश आलं तर कधीही खचून जाऊ नका. बऱ्याचदा असं होतं की काही माणसं थोडंसं यश मिळालं की हुरळून जातात आणि अपयश आलं तर एकदम खचून जातात, नाराज होतात. परंतु असं न करता अपयशाला खंबीरपणे तोंड देता आलं पाहिजे. 10. आयुष्यातील अडचणीत निराश होऊ नका. प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो की तो आयुष्यामध्ये घडलेल्या फक्त वाईटच गोष्टी आठवत राहतो आणि मग त्याच त्याच वाईट गोष्टींचा विचार करत राहतो. त्यामुळे त्याच्यातील नकारात्मक भावना ही वाढत जाते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेली दुःख आठवण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये काय काय चांगल्या गोष्टी घडल्या आहेत, आपल्यावर प्रेम करणारी लोकं, आपली स्वप्न, आपली ध्येय याचा सतत विचार करून प्रगती करावी. श्री स्वामी समर्थ.